नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि मित्रांनो, सरकारने तर अतिवृष्टी आणि ओला दुष्काळ जाहीर केलेलाच आहे, पण हा पीक विमा मागील दोन वर्षाचा आहे. तर तो कोणत्या जिल्ह्यासाठी पात्र करण्यात आलेला आहे आणि कोणते कोणते जिल्हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता, आजपासून पीक विमा वाटप सुरू होणार आहे आणि आजपासून पीक विम्याची वाटप सुरू झालेली आहे. आणि तेरा जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आज प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. आणि राज्य मंत्रिमंडळाच्या निकष शिथिल करून नुकसान झालेल्या पिकांची भरपाई निर्णय दे घेण्यात घेतला आहे. आणि पीक विमा बँक खात्यात जमा झाला आहे का हे तपास तपासण्यासाठी लगेच यादी पहा. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी पीक विम्याची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. तर इथे पुढे बघू शकता, तर आजपासून पीक विमा वाटप सुरू. तर आजपासून पीक विम्याची वाटप सुरू झालेली आहे आणि तेरा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना आज प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. आणि राज्य मंत्रिमंडळाने निकष शिथिल करून नुकसान झालेल्या पिकांची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि तुमचा पीक विमा बँकेत जमा झाला आहे ह्या तपासण्यासाठी लगेच यादी पहा. आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी पीक विम्याची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. तर पीक विम्याचे टप्प्याटप्प्याने वाटप तर काही ठिकाणी सकाळपासून जमा झालेला आहे, तर काही ठिकाणी लवकरच जमा होणार आहे. दोन हजार रुपयांपासून पंधरा हजार रुपयांपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून हा पीक विमा जमा होत आहे. आणि काही शेतकऱ्यांना तीन हजार रुपये, काहींना पाच हजार रुपये, तर काहींना दहा हजार रुपये ते पंधरा हजार रुपये मिळाले आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण पीक विमा वाटपाला आज मुहूर्त लागलेला आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी खुशखबर आहे, कारण आता सरसकट पीक विमा मिळाल मिळणार आहे आणि पीक विम्याची वाट पाहणाऱ्यांना शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. या तेरा जिल्ह्यामध्ये पंधरा हजार रुपयांची पीक विमा जमा होण्यास सकाळपासून सुरुवात झालेली आहे आणि गेल्या तीन दिवसापासून सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची वाटप सुरू झालेली आहे. टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना खात्यावर हा पीक विमा जमा होत आहे. तर घोटाळे टाळण्यासाठी पीक विमा वाटप, तर राज्य सरकारने तेरा जिल्ह्यामध्ये ते तीन हजार सातशे कोटी रुपये मंजूर केले आहेत आणि हे पैसे आता टप्प्याटप्प्यामध्ये शेतकऱ्यांना वाटले जात आहेत. आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी खात्यात काही कालही पीक विमा जमा झाला होता, तर आज पुन्हा तेरा जिल्ह्यामध्ये जमा होत आहे आणि पुढील तीन दिवसामध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मागच्या वेळ वेळी पीक विमा टप्प्या वाटपात मोठे घोटाळे झाले होते.
तर त्याच्यामुळे हा पीक विमा आता एकत्र वाटप वाटप करणार आहेत, दोन ते तीन दिवसात वाटप करणार आहेत. तर जिल्ह्यांची तर इथे बघू शकता जिल्ह्यांना पीक विमा का नाही, तर हे सोळा जिल्ह्यांना पीक विमा नाही मित्रांनो. तर बघूया कोणते कोणते. तर पंधरा हजार रुपयांचा पीक विमा विमा पाहिजे आणि असेल तर कोणत्या तेरा जिल्ह्यांसाठी हा जी आर आला आहे हे पहा. आणि प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये आजपासून जमा होणार आहेत आणि सोळा जिल्ह्यांना पीक विमा मिळणार नाही. आणि जमीन दाखवून पीक विमा भरला होता, त्यामुळे त्या सोळा जिल्ह्यामध्ये चौकशी सुरू आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये चौकशी सुरू आहे मित्रांनो. तर चुकीच्या पद्धतीने विमा भरल्या भरणा विमा घेणाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तर या घोटाळ्यामध्ये बीड बीड जिल्ह्याचे नाव सर्वात आधी समोर आले आहे. तर जर तुम्ही कॅनॉलच्या बाजूच्या गायरान जमिनी दाखवून मागच्या वेळी पीक विमा घेतला असेल तर तुम्हाला आता मिळणार नाही. रस्त्यालगतची जमीन दाखवूनही अनेकांनी पीक विमा घेतला होता, अशा शेतकऱ्या शेतकऱ्यांवर कारवाई होणार आहे. त्यामुळे आता फक्त या तेरा जिल्ह्यामध्येच पीक विमा सोडला जात आहे. तर पीक विमा मिळणार मिळणाऱ्या तेरा जिल्ह्यांची यादी पाहू शकता. तर पीक विम्याची चौकशी करून हे पैसे जमा केले जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना तेरा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळणार आहे आणि तेरा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर तुम्ही लगेच बघा, नंदुरबार, नांदेड, यवतमाळ, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, पुणे, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर आणि सातारा हे जिल्हे आहेत मित्रांनो पात्र झालेले. तर जे काही जिल्हे राहिलेले आहेत त्यांची चौकशी सुरू आहे आणि ते पण लवकरच पात्र होतील. तर मित्रांनो, तुमच्या अकाउंटवर पैसे आले की नाही हे नक्की तपासा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद धन्यवाद मित्रांनो.